वडिलांसाठी लकी असतात या राशीच्या मुली, बघा तुमची रास आहे का? श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. प्रत्येक व्यक्ती आपलं नशीब घेऊन जन्माला येतो, परंतु काही लोक इतके भाग्यवान असतात की ते आपल्या जवळच्या व्यक्तींच्या नशिबावरही सकारात्मक प्रभाव पाडत असतात. आपल्या धर्मात मुलींना साक्षात लक्ष्मी स्वरूप मानलं जातं. नवरात्रीमध्ये लहान मुलींची पूजासुद्धा केली जाते. तसेच स्त्रियांनाही गृहलक्ष्मीचा दर्जा दिला जातो. एकूणच मुली आणि महिलांना आपल्याकडे आपण देवता स्वरूप मानतो. मित्रांनो, ज्योतिषशास्त्रानुसार पाच राशी अशा आहेत ज्या राशीच्या मुली आपल्या वडिलांसाठी लकी ठरतात. चला कोणत्या राशी आहेत ते जाणून घेऊया. एक नंबर, कर्क राशी. कर्क राशीच्या मुली आपल्या वडिलांसाठी आणि परिवारासाठी अतिशय भाग्यवान ठरतात. जर कुंडलीचे ग्रह ठीक असतील तर या मुलींच्या जन्मापासूनच घरामध्ये सुखसमृद्धी वाढायला लागते, वडिलांची प्रगती होते आणि उत्पन्नही वाढते. या मुली अत्यंत कुशल असतात, प्रत्येक काम मन लावून करतात आणि कमी वयातच मोठे यश सुद्धा प्राप्त करतात. मग कर्क राशीच्या असणाऱ्या महिलांनी कमेंट बॉक्समध्ये लिहून आम्हाला नक्की सांगायचे आहे की त्यांचा अनुभव या बाबतीतला कसा आहे. दोन नंबर, कन्या राशी. कन्या राशीच्या मुलीसुद्धा आपल्या वडिलांसाठी भाग्यवान सिद्ध होतात. त्यामुळे आपल्या कामाच्या माध्यमातून ते आपल्या वडिलांचे आणि आपल्या परिवाराचे नाव मोठे करतात. तसेच या मुलींना कलात्मक कामामध्ये सुद्धा विशेष रुची असते. या क्षेत्रात त्या विशेष यश संपादन करतात. या खूपच बुद्धिमान असतात आणि तसंच कमी वयातच खूपच समजूतदार सुद्धा असतात. तीन नंबर, मकर राशी. मकर राशीच्या मुली खूपच मेहनती, प्रामाणिक आणि दयाळू असतात. या आपल्या परिवाराची खूप काळजी घेतात आणि घरातील प्रत्येकजण यांचे लाड सुद्धा करतात. खास करून त्यांच्या वडिलांसोबत त्यांचे खास नाते असते. या मुली नोकरी आणि व्यवसायात विशेष यश प्राप्त करतात. तसेच या मुली त्यांच्या लक्ष्याबद्दल खूपच गंभीर असतात आणि ते पूर्णसुद्धा करून दाखवतात. या मुलींचे हेच गुण सर्वांना आवडतात. मग मित्रांनो, यापैकी तुमची रास कोणती आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. चार नंबर, मीन रास. राशी या राशीच्या मुली मनाने अतिशय प्रेमळ आणि गुणवान असतात. ज्यावेळेस त्यांचा जन्म होतो तेव्हापासून त्यांच्या वडिलांचे नशीब बदलतं, आर्थिक स्थिती सुधारते. त्या स्वतःबरोबर इतरांसाठी देखील भाग्यशाली मानल्या जातात. ज्यांच्या घरात जातात त्या घरामध्ये सुखसंपत्ती प्राप्त होते. या राशीच्या मुली आपल्या करिअरमध्ये उच्च स्थान प्राप्त करतात. पाच नंबर, वृषभ राशी. वृषभ राशीच्या मुली अतिशय बुद्धिमान, मेहनती आणि भाग्यवान असतात. त्या आपल्या मेहनतीने करिअरमध्ये यशस्वी होतात. यांच्यासोबत जोडल्या जाणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला ही त्यांच्या भाग्याचा लाभ मिळत असतो. त्या वडिलांसाठी खूप लकी असतात.
तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री माता लक्ष्मी लिहायला विसरू नका. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया असंच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.